चला मग, चालली घरी आता, कारण की दादाने सांगलं की बाबा 2-3 दिवस जा, आता उद्या येणार आहे तर उद्या येतात मग, म्हणून मी येते. तिकून आली, पोरीचे कागदपत्र बँकेचे करून आली आणि लगेच इकडं आले मी. म्हणलं चला, म्हणलं बाबा जाऊन यावं म्हणलं, त्याच्यामुळं मी आले. चला मग, इकडं वातावरण दाखवू दाखवू हे झालंय. पाय इकडं कसं आहे, या आंबे इथं, इथं ईर खणली का काय माहिती. पहा तिकडं बगीचा आहे, इकडं बगीचा आहे, है का? काय करा मग, बसून बसून कंटाळा आला आता. मी चालले आता घराकडं, स्वयंपाक बनवा लागते घरी जाऊन. तिथून आलेच, म्हणजे आपली, आमच्या घरच्याले भूक लागली होती. तर मी कानी, हे पा इकडं बगीचा आहे. मी झिंगे चटणी बनवली. आमच्या घरचे म्हणत भूक लागली, मग मी झिंगे चटणी बनवली. दोन तीन पोळ्या केल्या, अन् त्याले जेवण दिलं आणि मग नंतर मी इकडं आले. हा बगीचा, किती फुलं इथं पहा. हे का पहा इकडं, हे फुलं पहा किती येतं, किती वातावरण चांगलं आहे पहा. इकडं गहू हे, हे ना, हवा हे बगीचा आहे. किती फुलं येतं, बापरे, किती भारी येतं फुलं. हे का पहा, किती भारी येतं फुलं, किती चांगले फुलं येतं. इकडून गहू आहे. कसा वाटला गहू, बगीचा कसा वाटला ते सांगा कमेंट करून नक्की. या सम कमेंट करून सांगा नक्की. तर म्हणलं चला बाबा, आता आली, म्हणजे ती शेतात तिथं गेली, ती शेताजवळ, आता आली इकडं. इथं पहा एरंडे किती येतं, आहे का? एरंडे येतं, एरंडे, खूप एरंडे येतं. म्हणजे गावाकडे, इकडं नाही माहिती, पण गावाकडं हवा येतं ना.
शिमग्याले गावाकडं मस्त चाकुल्या करायच्या, मस्त चाकुल्या करून एका अशा दोरीत भरायच्या. मग हे एरंड्याचं झाड आणायचं तोडून, मग खदायचं, त्यातनी रुपया 2 रुपये टाकायचे, ते झाड लावायचं त्याच्यावर. मग ते चाकुल्याच्या माळा करी राहतात, त्या माळा टाकायच्या, रांगोळ काढायची चौकोन, पाणी टाकायचं, उदबत्ती लावायची आणि निवद दाखवायचा पुरणाच्या पोळीचा. आणि मग ते होळी चेतून द्यायची त्याच्यासाठी. खूप आहे झाड ते. खूप झाड आहे ते. आता इकडे आहे बरं गौऱ्या आहेत. मी त्या दिवशी का नाही मुलगा म्हणे म्हणे गौऱ्यान म्हणे थोड्या त्या झाडाला टाकायसाठी, त्या गुलबासाच्या झाडाले. तर मी 10-12 गौऱ्या थैलीत घालून नेल्या. तर तिथल्या ताई बोलत की इथल्या गौऱ्या कशासाठी आणल्या, काय जाळ करायसाठी आणल्या का बाबा, शेकोटे करायसाठी? म्हणलं नाही ताई, शेकोटे करायसाठी नाही म्हणलं, थोडं त्याच्यासाठी आणल्या म्हणलं, ला टाकायसाठी, खत टाकायसाठी आणलं. पहा आमच्या बिल्डिंगमधल्या आई ताई म्हणजे इथे येऊन बसल्या. पहा तुळस <laughs> तुळस येऊन मी तिकून आले की मला दिसले, मी लगेच कलटली इकडं आले. ह्या बाया, या आई येता, ताई येता. <laughs> हा मग हे काय ता पा या आई येता, बा त्या ताई येता आणि पा इथं या आई येता.
बाई ग, बाई ग, सगळ्यांना.
हां.
जाऊ दे, इकडे या, बसा.
<laughs>